लोकसभेत आज आर्थिक सर्वेक्षण अहवाल सादर. दोन हजार पंधरा सोळा आर्थिक वर्षात विकास दर सात पूर्णांक सहा दशांश टक्के राहील. दोन हजार सोळा सतरासाठी सकल राष्ट्रीय उत्पन्न सात ते पावणे आठ टक्क्यादरम्यान राहील असा अंदाज. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशींप्रमाणे वेतनवाढ झाल्यावर देखील किमती अस्थिर होणार नाहीत, त्याचा चलन फुगवट्यावर नगण्य परिणाम. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी दोन दिवसीय केरळ दौऱ्यावर. आज भारतीय दंड संहितेच्या एकशे पंचावन्नाव्या वर्धापन दिनाच्या समारोप समारंभाला कोचीमध्ये संबोधित करणार. सार्वजनिक आरोग्य सुविधांअंतर्गत प्रसूती दरम्यान त्या महिलेसोबत अनुभवी महिला नातेवाईक किंवा तिच्या पतीनं असण्याला केंद्र सरकारची मान्यता. पटियाला हाऊस न्यायालयाच्या परिसरात कन्हैया कुमार आणि इतरांना मारहाण केल्याचा आरोप असलेल्या वकिलांची चौकशी एसआयटी मार्फत करण्याबाबत दाखल याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं केंद्राकडून मागवलं उत्तर. दहशतवादी कारवायांना आळा घालण्यासाठी सुरक्षेच्या दृष्टीनं मच्छीमारांनी मान्यताप्राप्त जेटींवर मासे उतरवणं गोवा सरकारनं केलं बंधनकारक. इराणमध्ये संसद तसंच धार्मिक संस्थांच्या आज निवडणुका. पाचशे शहाऐंशी महिलांसोबत सहा हजार दोनशेहून अधिक उमेदवार रिंगणात. पाकिस्तानला लढाऊ विमानांची विक्री करण्यावर स्थगिती देण्याचा अमेरिकन काँग्रेसमध्ये संयुक्त प्रस्ताव सादर. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या आत्मार्पण दिनानिमित्त आज विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंतच्या काळात नक्षली हल्ल्यात शहीद झालेल्यांना एकवीस कोटी रुपयांची सरकारी मदत मुख्यमंत्र्यांकडून जाहीर. मल्टीमीडिया व्हिजन लिमिटेड कंपनीत विनोद तावडे भागीदार असल्याचा पृथ्वीराज चव्हाण यांचा आरोप. विनोद तावडे यांनी केलं आरोपाचं खंडन. आकाशवाणीच्या अखिल भारतीय संगीत स्पर्धा दोन हजार पंधराचा आज मुंबईत पारितोषिक वितरण सोहळा. बारा पारितोषिक विजेते सादर करणार आपली कला. सफाई काम करणाऱ्या वाल्मिकी मेहतर समाजातल्या बेरोजगार तरुणांना उद्योजकता प्रशिक्षण देणार, सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांची माहिती. पालघर जिल्ह्यातील कासा बुद्रुक गावात जिल्हा परिषद शाळेत माध्यान्ह भोजनानंतर दोनशे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांना विषबाधा, विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर.
तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात भारतीय महिला संघानं श्रीलंकेला नऊ गडी राखून नमवलं, मालिकाही खिशात. फिजीला भारताकडून दहा लाख डॉलर्सची तातडीची मदत, अन्नाची पाकिटं, औषधं, तंबू इत्यादी सामान रवाना.